सर्वांना नमस्कार. आज आपण एक नवीन गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचे नाव आहे हत्तीचे वजन. एका गावात एक राजा राहत होता. राजा अतिशय चांगला होता. प्रजा सुखी होती. कोणाला कशाचीही भीती नव्हती. पण काय झालं, त्या राजाला कसला तरी आजार झाला. तो काही केल्या बरा होईना. राजाच्या सगळ्या वैद्यांनी नाना तऱ्हेचे प्रयत्न केले, पण राजाचा आजार बरा होईना. राजा दिवसेंदिवस खंगू लागला. सगळ्यांना काळजी लागून राहिली. प्रजा दुःखी झाली. त्या राजाचा प्रधान हुशार होता. त्याने आपल्या गावात तसेच आसपासच्या गावात दवंडी पिटवली की जो कोणी राजाला आजारातून बरा करेल त्याला हत्तीच्या वजनाइतक्या मोहरा दिल्या जातील. दवंडी ऐकून गावोगावचे वैद्य, हकीम राजवाड्याकडे धावले व आपल्या बुद्धीप्रमाणे राजावर इलाज करू लागले. प्रत्येकाला हत्तीच्या वजनाइतक्या मोहरा हव्या होत्या. पण राजाला काही केल्या फरक पडेना. राजा आणखीनच खंगू लागला. त्या राजाच्या राज्याशेजारील जंगलात एक साधू राहत होता. त्याच्या कानावर ही बातमी गेली. त्या साधूला जंगली जडीबुटीची चांगली माहिती होती. तो वैद्य नव्हता, पण अनुभवाने औषधे देत होता. त्याने विचार केला, एवढा चांगला राजा आज मरू घातला आहे. आपण त्याला वाचवले पाहिजे. त्याने प्रधानाची भेट घेतली. तो प्रधानाला म्हणाला, मी वैद्य किंवा हकीम नाही, पण अनुभवाने जंगलातील जडीबुटींची औषधे तयार करून देतो. मी अनेकांना बरे केले आहे. राजालाही बरे करण्याची मला संधी द्यावी अशी विनंती आहे. प्रधानाने तात्काळ परवानगी दिली. त्याला कोणाकडून कसाही राजा बरा व्हायला हवा होता. त्या साधूने राजाला तपासले. त्याने प्रधानाला सांगितले की राजा 21 दिवसात म्हणजे 3 आठवड्यात पूर्ण बरा होईल. प्रधानाला खूप आश्चर्य वाटले. तो साधू रोज ताजे ताजे औषध तयार करून आणत असे व राजाला देत असे. 7 दिवसात राजाला चांगलाच फरक पडला. त्याला हुशारी वाटू लागली आणि खरोखरच 21 दिवसात राजा पूर्ण बरा झाला. राजा पूर्ण बरा होताच राज्यात आनंदोत्सव सुरू झाला. पताका, तोरणे, गुढ्या उभ्या राहिल्या. जेवणे होऊ लागली. करमणुकीचे कार्यक्रम होऊ लागले. राजाला लोकांनी सदिच्छा भेटी दिल्या. राजाने त्या साधूचा चांगला आदर सत्कार केला व प्रधानाला आज्ञा दिली की आता ठरल्याप्रमाणे या साधू महाराजांना हत्तीच्या वजनाइतक्या मोहरा द्याव्यात. आता नवीन प्रश्न उपस्थित राहिला. घोषणा तर करून बसलो होतो की हत्तीच्या वजनाइतक्या मोहरा देऊ, पण हत्तीचे वजन करायचे कसे?
हत्ती काय छोटा प्राणी आहे? एवढा मोठा तराजू असतो तरी काय? या हत्तीचे वजन करायचे कसे? आणि ठरल्याप्रमाणे हत्तीच्या वजनाइतक्या मोहरा द्यायच्या कशा? दरबारातील सर्वांना प्रश्न पडला, पण उत्तर कोणालाच सुचेना. मोहरा देण्यात अडचण निर्माण झाली. शेवटी प्रधानाने दुसरी दवंडी पिटवली की, जो कोणी हत्तीचे वजन करण्याची युक्ती सांगेल त्याला 1000 मोहरा बक्षीस दिल्या जातील. राज्यातले सगळे लोक आपापले डोके चालवू लागले, पण कोणालाही उपाय सापडेना आणि इच्छा असूनही या मोहरा साधूला देता येईनात. ही दवंडी एका नावाड्याच्या कानावर गेली. त्याला एक युक्ती सुचली. तो राजाकडे गेला आणि त्याने सांगितले की, मी हत्तीचे वजन करून देतो. राजाला खूप आश्चर्य वाटले व आनंदही झाला. राजा तयार झाला. नावाड्याने राजाला गावातील नदीच्या काठावर हत्ती व मोहरा आणावयास सांगितल्या. दुसऱ्या दिवशी गावच्या नदीच्या काठावर खूप गर्दी जमली. सगळ्या लोकांना उत्सुकता होती की नावाड्या हत्तीचे वजन कसे करणार? नावाड्याने एक मोठी थोरली नाव भाड्याने आणली होती. ती नदीच्या काठावर बांधण्यात आली होती. त्या नावेत हत्ती उभा करण्यास नावाड्याने सांगितले. हत्तीच्या माहुताने हत्ती नावेत उभा केला. नाव निम्म्यापेक्षा जास्त पाण्यात बुडाली. नावाड्यानं विटकरीचा तुकडा घेतला व जितकी नाव पाण्यात बुडाली तेवढी खूण नावेवर त्या विटेच्या एका तुकड्याने केली. आता नावाड्याने हत्ती जमिनीवर उतरावयास सांगितले. हत्ती काठावर आला. नावाडी म्हणाला, मी नावेवर विटेने खूण केली आहे. ती खूण पाण्यात बुडेपर्यंत नावेत मोहरा टाकाव्यात, म्हणजे हत्तीच्या वजनाइतक्या मोहरा होतील. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. खूण पाण्यात बुडेपर्यंत नावेत मोहरा टाकण्यात आल्या. हत्तीच्या वजनाइतक्या मोहरा झाल्या. राजाने अतिशय खुश होऊन आपल्या गळ्यातील मोत्यांचा कंठा नावाड्याच्या गळ्यात घातला व ठरल्याप्रमाणे त्याला 1000 सोन्याच्या मोहरा बक्षीस दिल्या. आता राजा त्या साधूकडे वळून म्हणाला, महाराज, हत्तीच्या वजनाइतक्या मोहरा त्या नावेत आहेत. आपण त्याचा स्वीकार करावा. साधूच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. ते पुसून तो राजाला म्हणाला, राजा, आम्ही साधू माणसे. आम्हाला धनाचा काय उपयोग? तू राजा आहेस. तुला प्रजेची काळजी आहे. त्या प्रजेच्या कल्याणासाठी तू या सर्व मोहरा तुझ्या खजिन्यात ठेव. या सर्व मोहरा मी तुला परत देत आहे. या मोहरांच्या आशेने मी तुझ्यावर औषधोपचार केला नाही. या प्रजेचा तू आवडता राजा. एक चांगला राजा आपल्या प्रजेला परत मिळावा, एक चांगला माणूस, गरज असणारा माणूस जिवंत राहावा म्हणून मी तुला बरे केले. माझे कर्तव्य संपले. तू तुझे कर्तव्य केलेस, मी माझे केले. मला गंमत म्हणून एवढे बघायचे होते की तू मोहरांचे वजन कसे करतो आहेस.
पण या नावाड्याने खरंच छान डोके चालवले. मला आनंद वाटला. मी आता चालतो. असे म्हणून तो साधू आपल्या जंगलात निघून गेला. मुलांनो, आपल्या देशात पूर्वी अशी बुद्धिमान, हुशार व त्यागी माणसे होती. आपल्यालाही यापुढे असेच बनायचे आहे बरं का. धन्यवाद.